नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मस्तूत. आज मी आलेगाव बुद्रुक या गावात आलेलो आहे. तर अ, या सरांच्या मार्फत त्यांच्या मावशींना आपण गेल्या पंधरा दिवसापूर्वी सक्सेस ऑर्थो पावडर आणि जॉईंट केअर कॅप्सूल हे दिलं होतं. तर आपण मावशींना विचारूया की औषध घेण्याच्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना कसा फरक पडलाय. मावशी नमस्कार, तुमचं नाव सांगा.
विठाबाई.
अ, औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मान दुखायची, चक्कर यायची,
ओके, आणखीन?
दुखायचं डोकं, ही मानगुट सगळं.
आता तुम्ही पंधरा दिवस झाला औषध घेतलंय, पंधरा दिवसामध्ये तुम्हाला किती फरक पडलाय?
वैभव सरला
चांगलं पडलं.
किती टक्के? पन्नास टक्के फरक वाटते?
हो हो.
बघा मित्रांनो, पंधरा दिवसामध्ये पन्नास टक्के फरक जाणवलाय. तुम्ही बोला.
माझं नाव वैभव हनुमान शेलार. अ, साजन सरांची माझी पहिल्यापासून ओळख आहे. तर त्यांनी एक बऱ्याच दिवसापासून हे प्रोडक्ट विकतात हे मला माहीत होतं. त्यामुळे मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं, म्हणलं सर आमच्या मावशीचा असा असा प्रॉब्लेम आहे, त्यांना सतत चक्कर येत होती, मग मेंदूच्या शिरा दुखत होत्या, पट्टाही त्यांच्या कायम लावून होता.
चालू.
मग त्यांना हे औषध साजन सरांच्या मार्फत घेतलं. आज आठ दहा दिवस झालं ते औषध घेतात, तर त्यांचं चक्कर यायची पूर्ण बंद झाली आणि मानाला पट्टा जी लावावा लागत होता ती पण बंद झालेला आहे. आज चांगला फरक आहे त्या औषधापासून.
ओके. पहिले चक्कर सारखी येत होते ना?
हो, तर दररोज चक्कर यायला लागली होती.
दररोज चक्कर येत होते.
हां,
आता आपलं औषध घेऊन किती दिवस झालेत?
पंधरा दिवस होत आले,
पंधरा दिवस होईल.
पंधरा दिवसात चक्कर अ,
एक एकदा पण आलेली नाही.
नाही नाही.
एकदा पण आले नाही.
हां,
आणि त्यांच्या मानेला पट्टा कंटिन्यू होता, तो पट्टा पण पूर्ण.
कंटिन्यू होता तो पण पट्टा नाही काय नाही. तिचं तोंड पण असं सुजलं होतं औषध गोळ्या खाऊन, आणि दवाखान्यासाठी भरपूर खर्च केला होता ते एम आर I त्यासाठी.
ओके.
तीन वर्ष गोळ्या चालू.
तीन वर्ष गोळ्या चालू होत्या, गोळ्या पूर्ण बंद झाल्यात आता.
पहिले तुमच्या ज्या गोळ्या चालू होत्या चक्कर येण्यासाठी, त्या तीन वर्ष चालू होत्या. आपलं औषध चालू केल्यापासून पूर्ण बंद आहे.
आता पूर्ण बंद झालेत, बंद झालेत.
बंद.
वैभव सर, ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगचाल?
माझं तर म्हणणं आहे की जरूर हॉस मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारची औषधं असते ती, पण ही साजन सर आपल्या जवळचे आहेत, त्यांनी विश्वासाने आपल्याला औषध दिलेलं आहे आणि स्वतः मी पहिल्यांदा माझ्या घरी उपयोग केला आहे याचा, त्यामुळं सर्वांनी औषध घ्यावं ही विनंती करतो.
वा. ओके.